चला कुठे करायला. Good morning.
Good morning guys. आता आम्ही चाललोय जर्किंग घालून कुट्टी करायला.
हा शुभम. हा हे बघ.
ते कळलं गाडीच्या नानाच्या गाडीच्या खाली नंबर प्लेट तुम्ही बघू शकता.
हा
आणि ताईचं चाललंय इकडे दूध वाटपाचं काम.
आणि गावची सकाळ सकाळ बघा तुम्ही मस्त.
बरं आहे आता सिटीत गेला तर
अरे पण त्या कोण सिटीतलं बघत त्यांना माहित ना, आपल्याला माहिती आहे.
पाटील आणि दूध गाळायला आपल्याला
बघा आमची मावशी ताई
काय करते काय
म्हणजे business आहे ह्याच्यावर महिन्याला कमी ते 20,000 रुपये.
काय झालं?
हा हे बघा दोन बैल.
23च्या पुढं 9 28, 28,000 तरी होते बाई.
ते म्हणत काय चाललंय
तरी अजून एक हत्यार नाही मित्रांनो. ते कप काका कुठे गेले? आमचे काका गेले आहेत रानात
हा चालेल म्हण ना.
द्यायला
विजिट द्यायला. अटल शेतकरी.
ती जमला ताईला.
ती वाटप बघा, कोणाकोणाचं कसं आहे सांग.
वाटप बघा तुम्ही कोणाकोणाच कसं आहे.
ही गौरव दादाचं, ही राजापुरे शेठचं, ही जमाल सरचं, ही जमीला मॅडमचं, ही तोरे पाटलांचं
अगं बाबू,
आणि उरलेलं आपलं.
आणि उरलेलं आपलं घरी खायला एवढं.
घरी खायला लय. घरीच पिकवायचं आणि घरीच खायचं. तर आता आम्ही घेतोय मोटर चेक करून.
हे दुर्गा नंबर 1 टोका मशीन चेकिंग करून घेतली. आता बघू शकतो.
हा आता बघू शकते इकडं चालू करायची सिस्टीम. खट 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 खट. अरे थांब ना, अरे माझी चप्पल पडली माग. ओके. नियोजन खट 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 खट. हे बघा हा, आणि ह्याचा जोडीदार. अरे भाऊ, अ भाऊ, अरे हो, अरे थांब, अय पोऱ्या इकडे चल, ते घाबरतोय मला.
सगळ्यांचं आवरलंय, शेव आवरून बसलाय आणि आवरून झाल्यावर ब्रश करतोय बघा.
अरे लक्षातच नाही राहिले बा.
लक्षात खायचं राहतं का लक्षात?
खाल्लं आणि मग लक्षात आले, खाल्लं आणि मग लक्षात आलं.
त्या बापाने केलं तर भाड्या
झाली व्हायरल मीम.
त्याची गांड.
अयो, झालं व्हायरल.
दोन जण मोदीच्या वरचे झाले ते. त्याला डिअर सुटली भाड्याला.
नाही राम.
दमन चले, एसी बंद कर.
ए, एसी लाव, गरम होतंय.
डिझेल जास्त जळतंय.
अरे पैसे जादा घे ना आमच्याकडून.
डिझेल जास्त जळतंय. नाही नाही, एसी नाही.
एसी लाव, पैसे घे ना.
उकडून मेलं तरी डोक्यापासून खाली चेंडूपर्यंत गरम झालं तरी एसी नाही लावायचा.
भाऊ, आम्हाला जाऊ दे भाऊ, खादाली का?
तुला आहे ना आता सीएनजी आणि परत सीएनजी बरोबर तुझं.
अरे
नाही, जो झेंडूपासून चेंडूपर्यंत गरम झालं तरी माहित नाही, पण एसी लावायचा नाही.
हा. अरे
ए काय बोलतो?
एसी लावायचा नाही.
मला फक्त याच्यातले
अरे वरून खालीपर्यंत गरम होईल.
हो दे, तुम्ही बाहेर चिठी ओली होते, पण एसी लावायचा नाही, ते डिझेल जात आहे.
बाकी बडीशेप नाही आवडत.
काय काय
अरे आम्ही फुल करून देतो तो डिझेल.
त्यातली जेली जेलीच आवडते.
आधी फुल करायचं मग एसी लावायचा.
अरे पण आता चला
मग आता तरी काय?
आधी फुल.
पंप तर येऊ दे.
नाही नाही, आता तिथे येतोय मग तवर काचावी खाली होत नाही तर ते झालंय. वायपर लावू आपलं.
अहो, कसलं भारी लागतं.
वायपर आहे का पण गाडीला?
नाही, डायपर लावलेलं आहे पण.
हा, हे म्हणते डायपर लावले गाडी.
वायपर करून डायपर लावलंय.
ए काय नको बोल.
दमन जाऊ दे. अय अय, गाडी आली.
अहो भाऊजी,
नाहीच बसली इथून गाडी तर काय करायचं? नाही झालं कंट्रोल.
पण तू मी आहे ना चालवायला. अरे आज नाही, मा का आयुष्य गेलं गाडी चालवण्यात. फक्त लोक मागून मारतात, बाकी काय नाही.
आणू इधर तुला एनर्जी ड्रिंक.
अयो, हे बघ काय खात्यात. तर आता आम्ही FPTT करून मोठ्या देवीला चाललो.
अरे आता नीट घे, पुढे जातील व्हायला.
छान एकीकडे
ते नवीन अजून आणू जाणार.
तर अशी आहे गेला जा पण गाडी चालित तसं सांग.
नाही नेऊन द्याला.
तुम्ही अशा शिवाय दिला कसं व्हायचं भाऊजी?
हा ट्रॅक्टर दिला.
नाही नको आता, मला चक्कर यायला लागली बा.
हा
मला लय कसतरी व्हायला लागले.
आम्ही चाललेलो आहे आता मोठा देवीला. हे आहेत माझा दादा मोठा, ह्या माझ्या वहिनी आहेत.
होय नाही, हिरीचं खातायच.
हे खातंय नुसतं, चोरून चोरून खातंय, लपू लपू ठेवतंय अर्धा तर.
बरं द्या ना मला आवाज तर पडलेली
केलं चालू.
हा
अरे हे पुढं RTO नीट आहे घाला नीट शिवी नव्हती द्यायची का?
यार, तो लायसन आहे का?
लायसन आहे पण घरी.
मग मी बसवतो तिकडे, माझ्या लायसन आहे, लायसन आहे ते धरला बिलं मग तो द्यायचा सगळा ते गाडी पुढे गाडी पैसे पाडलेले, फाईन पाडलेला तो द्यायचा.
हम्म? काय अरे मग चार ठिकाणी मला.
चार ठिकाणी ओळख आहे फक्त.
हा चार चार हा.
अरे तुला तुला अशा अशा गाडीची गरज आहे.
दाखव
लाल लाल हा
कशा कोण
दाखव पुढे त्याला.
ओके, अशा गाडीची गरज त्याला.
किंमत माही किंमत.
किंमत
अरे मी अशी गाडी उभी करीन दारात अशी.
फक्त ते त्याच्यापेक्षा मोठी तरी सांगायची.
हा चालली अशी. कोणती?
ते आल्टो आहे,
आल्टो नाही.
क्रेट आहे.
हा
आल्टो आहे.
अल्टो होती का?
आल्टो नाही, ती ही आपलं काय तिचं नाव?
इकडं आपली पलटो होईल, नीट चालवा.
आपली पलटो नीट ऐका.
आल्टो नाही, क्रेटा आहे ती, क्रेटा.
पलटोय ती.
मी तेच म्हणलं ना.
अयो वकलं वकलं.
अयो काय पडलं? अयो.
या गाडीची तुला गरज आहे.
तू याच्या पुढे काढ बरं गाडी.
वहिनीची पेरू चोर.
पेरू चोर. या पेरूला चड्डी पण आमच्या तेजसला चड्डी नाही.
काय नाही मग मी बी ना चटी जात.
तिने आता ती केलं.
पाण्याची बाटली मिळेल.
मित्रांनो केळ
एक केळ.
ह्याच्यावर कृपया करून पैसे मारू नका.
आमची लय बिकट परिस्थिती, कृपया याच्यावर तुम्ही.
नाही आपलं नाही ते.
हो.
बोल ना काहीतरी.
बोर्ड नाहीये ना.
होईन लाल आता तिकडं.
अरे बोल ना काहीतरी.
हो, धंदा बरा होतो तिथं. थांबायचं गिऱ्हाईक.
रस्त्याच्या कडेल दुकान आहे भाऊ.
हा पोऱ्या गाडीवाला आहे, लय अडवण करतो गाडी. म्हणजे वजत चालव, वातीत चालव, तशीच चालव.
गाडी दमन चालली पाहिजे का नाही?
गाडी यांची म्हणून त्यांचा जीव गुत्तन चालवायला हे येतं म्हणून त्यांचा जीव.
आणि मी 60च्या वर गाडी घाली.
तुम्ही लय भारी गाडी चालली
120.
हा, जुना
मग आज ते.
एकच नंबर गाडी चालवते फक्त 80, 100, 120 च्या स्पीडने.
ड्रायव्हर आहे मी.
हा विषयच नाही घ्यायचा यांचा.
मी 10वीत होतो का तसं गाडी चालली.
बट चला ना आता गाडीत बसून
हा.
हम्म.
खावा.